पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
किड्स फेदर्स दिवा या शाळेअंतर्गत संचालक चेतन पावशे यांच्या प्रयत्नाने आयोजित करण्यात आलेल्या मोफत होमिओपॅथिक मेडिकल शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांच्या लाडक्या आजी आजोबांसाठी तसेच इतर ज्येष्ठ नागरिकांसाठी या शिबिराचं आयोजन केलं होतं. डॉक्टर जयप्रकाश शुक्ला यांच्या मार्गदर्शनाखाली या शिबिराचा साठहून अधिक रुग्णांनी लाभ घेतला. हॅलो किड्स फेदर्स दिवा या शाळेमध्ये मोफत औषध उपचार सुविधा देण्यात आली. सचिन सुभाषचंद्रजी प्रजापती, उमेश शर्मा यांच्या हस्ते या उपक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. या शिबिराच्या दिवशी तपासणी व औषधे मोफत देण्यात आली. या शिबिरामध्ये डॉक्टर जयप्रकाश शुक्ला, जीवन नथनियल, डॉक्टर वर्षा घुले, डॉक्टर सुरेश यादव, डॉक्टर अभिमन्यू मिश्रा, डॉक्टर महेंद्र प्रसाद आदी होमिओपॅथिक तज्ज्ञांनी रुग्णांवर तपासणी केली. यावेळी बोलताना श्वेता पावशे जमलेल्या सर्वांना आवाहन करत म्हणाल्या, आजारापासून कायमस्वरूपी मुक्ती मिळवण्यासाठी होमिओपॅथिक औषधांचा एकदा अनुभव घेऊन पहा. आजच्या जीवनशैलीत मानसिक ताणतणाव, प्रदूषण आणि चुकीच्या आहाराच्या सवयीमुळे अनेक नवीन आजार वाढत आहेत. या परिस्थितीत होमिओपॅथी केवळ आजार बरा करण्यासाठी नाही, तर शरीर, मन आणि आत्म्याचं संतुलन राखण्यासाठी उपयुक्त ठरतं. ही पद्धत सुरक्षित आणि परिणामकारक असून ती प्रत्येक व्यक्तीस निरोगी आयुष्याचा मार्ग दाखवते. आरोग्यासाठी होमिओपॅथी ही काळाची गरज आहे. इतर उपचार पद्धतीच्या तुलनेत होमिओपॅथी स्वस्त व सुलभ आहे. हॅलो किड्स फेदर दिवा शाळेच्या संचालिका श्वेता पावशे यांनी यशस्वी वे- वैद्यकीय शि- शिबिरासाठी डॉक्टर जयप्रकाश शुक्ला, कोलंबो, सहयोगी प्राध्यापक, साई होम मेडिकल कॉलेज, दुगाडफाटा आणि वर्षा घुले, सुरेश यादव, अभिमन्यू मिश्रा, महेंद्र प्रसाद आदी होमिओपॅथिक पॅरामेडिकल कर्मचाऱ्यांचे आभार व्यक्त केले.